मुलांना कधी कधी दूध नकोसं वाटतं, पण ही गुलकंद स्मूथी प्यायला ते अगदी आनंदाने तयार होतील. घरातलेच 5 ते 6 साहित्य वापरून एक हेल्दी, थंड आणि पौष्टिक स्मूथी बनवता येते, जी मुलांना आवडतेच आणि पचायलाही हलकी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, गुलकंद स्मूथी बनवण्यासाठी आपल्याला जे सामान लागणार आहे ते आहे हे अक्रोड, अंजीर, हे 7-8 काजू आणि 7 ते 8 बदाम. आता हे अंजीर भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर अक्रोड, काजू आणि बदाम हे सगळं छान भिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटात हे खूप छान भिजतं आणि त्यानंतर आपण स्मूथी बनवायला घेऊयात. चला, हे सगळं छान सोक झालेलं आहे. काजू देखील सोक झालेत. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. सर्वात आधी आपल्याला अंजीर काढून घ्यायचे आहे. खूप छान अंजीर आता बारीक झालेला आहे. आता आपण यामध्ये भिजवलेले काजू घालूयात, अक्रोड आणि बदाम हे सगळं छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे सगळं छान ब्लेंड झालेलं आहे. आता आपण यामध्ये दूध घालून घेऊया. आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. आता आपल्या या रेसिपीतला मेन पार्ट म्हणजेच गुलकंद. माझ्याकडे गुलकंद नाहीये, त्यामुळे मी इथे रोज सिरप घालत आहे. हे 4 चमचे रोज सिरप, याने कलर खूप छान येतो आणि मुलांना पण प्रचंड आवडतो. आता हे सगळं छान एकत्र ब्लेंड करून घ्यायचं आहे. बघूयात आपली स्मूथी कशी झाली आहे. खूप छान, तुम्ही पाहू शकता आपली स्मूथी किती छान झालेली आहे आणि कलर देखील मस्त आलाय. चला हे आपण सर्व करूयात. आता सर्वात महत्त्वाचा आणि मुलांचा आवडता पार्ट तो म्हणजे छान अशी सजावट. तर हे मस्त दिसण्यासाठी मी इथे ग्लासला थोडंसं रोज सिरप लावत आहे.
जर तुम्हाला ही स्मूथी आवडली असेल आणि तुम्हाला याच प्रकारे हेल्दी चॉकलेट स्मूथी पाहायची असेल तर आत्ताच कमेंट करा चॉकलेट म्हणून. आपण चॉकलेट स्मूथी देखील लवकरच बनवूया. जेवढ्या जास्त तुमच्या कमेंट्स असतील तितक्या लवकर तुम्हाला चॉकलेट स्मूथी देखील पाहायला मिळणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. आता आपली गुलकंद स्मूथी यामध्ये सर्व करूया. मस्त, तुम्ही पाहू शकता स्मूथी किती छान झालेली आहे. आता आपण ही आद्याला देऊयात आणि तिला आवडते का हे पण पाहूयात.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दर गुरुवारी अशाच हेल्दी आणि साध्या रेसिपीज घेऊन मी येत असते. चला तर भेटूया पुढच्या हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा आणि खात रहा.